अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा जवळपास दहा वर्ष तुम्ही महापालिकेच्या सभागृहात राहिले आम्ही तुमचं कामकाज पण जवळून पाहिलंय तर काय भावना आहे तुमची आणि काय विकास कामं केले मी तर प्रथमतः नशिबाना माने की मला शिवसेना पक्षाचे नेत्यांनी धनुष्यबाण मिळालेले आहेत कारण की लोकांची जी ओढ आहे ती केवळ धनुष्यबाण या निशाणीकडे असल्यामुळे आम्हाला देखील धनुष्यबानाचा प्रचार करताना खूप सोपं जात आहे विकास कामं आपण बघितली असेल शहरामध्ये अनेक मोठमोठ्या योजना शिवसेनेच्या माध्यमातून आलेल्या आहेत त्या पूर्णत्वासकडे गेलेल्या आहेत आणि आपल्या या शहरामध्ये काम करत असताना या ना अकरा भागामध्ये आम्ही सर्वांनी मिळून जो विकास केलेला आहे तो पूर्ण शहरात तुम्हाला कुठं दिसणार नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात आम्ही विकास केलेला आहे विकासाच्या माध्यमातून मी सांगायला मला आनंद वाटेल दोन हजार सतराला आम्ही सिडको हडमोचं जे ऑफिस होतं झोन कार्यालय आम्ही सर्वांनी मिळून सर्व वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून इथं दोन हजार सतराला ते झोन ऑफिस आपण इथे घेऊन आलो त्याच्यानंतर शहरामध्ये सहा सी बी एस सी शाळा आहे महानगरपालिकेच्या बाकी भरपूर शाळा आहे परंतु त्या सहावी सी बी एस सी शाळा जी आहे ती आपली तर आम्हाला मंजूर करून घेता आली आणि ती आज टॉप वनमध्ये शाळा आहे याचा देखील आम्हाला अभिमान आहे आज पाचशे विद्यार्थी साधारणतः शिकत शिकताय पूर्ण डिजिटल शाळा आहे तो एक मोठा आपल्या या येणा अकरा या वार्डमध्ये आमच्या प्रभागामध्ये खूप मोठं योगदान आहे त्याचं दुसरा मुद्दा असा आहे की शहरामध्ये अनेक भाजीमंड्या आहेत एकशे चाळीस वाट्याचं लिगली काम सुरू आहे आणि ते देखील एकशे चाळीस वाट्याचं वाटप येणाऱ्या एक दीड महिन्यामध्ये आम्ही तात्काळ ते करणार आहोत तिथे देखील सगळी सुविधा सी सी टी व्ही कॅमेरे युक्त असेल सुलभ शौचालय तिथं भाजी मंडी विक्रेत्यांना जाणाऱ्यांनासाठी ते देखील इथं पूर्णत्व हॉस्पिटल आलेले त्यानंतर शहरामध्ये सगळ्यात मोठं सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल ते आपल्या नजरेसमोर आहे ते बाजूला डाव्या आलं जर तुम्ही गेलात तर आपल्याला ते दिसेल आपल्या माध्यमातून आपण त्याची बऱ्याच वेळेस चांगलं हॉस्पिटल होतं याची न्यूज देखील लावलेली आहे आणि साठ बेडचं हॉस्पिटल आहे विथ आय सी यू हे असल्यामुळे तिथं नागरिकांना चोवीस तास सुविधा उपलब्ध होईल आणि इतर सर्व कामं ॲक्टिव्हिटीज दहा रुपयामध्ये मॅक्झिमम तपासण्या असतील सगळे ऑपरेशन असतील जे ज्या आजाराच्या संदर्भात तिथं सगळे नियोजन तिथं करण्यात येणार आहे म्हणून हा जो आपल्या इथं विकास झालेला आहे हा आम्हाला चौघांना मिळून तिथं या पूर्ण प्रभागामध्ये मा या माध्यमातून सगळा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत तसेच या शहरामध्ये निधी कोणी कितीतरी सांगितलं तर कोणी आणू शकतं हे आपल्याला सर्वांना माहिती आहे नगरविकास मंत्री योगायोगानं शिंदेसाहेब आहेत निधीला ते कुठं कमी बोलू देत नाही त्याच्यानंतर खासदार साहेब आहेत ते देखील आपल्याला सर्वांना निधी कुठेही किती देऊ शकतात तिसरा मुद्दा मध्यचे आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब आहेत ते तर विकासाची गंगा ते वाहतात त्याच्यामुळे त्यांना अडचण नाही आणि नशिबाने आम्ही अशा आहोत की पालकमंत्री देखील आपले शिवसेनेचे आणि शिंदेचे साहेब आहेत त्यांनी देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात निधी दिलेला आहे आणि ते देणार पण आहेत या सर्व फक्त आम्ही विकासाच्या मुद्द्यावर आणि रमेश म्हणून सांगितल्याप्रमाणे आम्ही चोवीस तास सतर्क असतो कुठल्याही गोष्टीमध्ये असू द्या आणि त्या माध्यमातून आम्ही लोकांची सेवा जनसेवा कोरोना काळामध्ये रमेशभना असेल मी असेल आम्ही सर्वांनी खूप जीवाची न करता लोकांसाठी आम्ही धावपळ केलेली आहे आणि ते आम्ही सतत करत असतो बाकी जण आत्ता नियोजन करायला लागले कोणी मॅसेज टाकायला लागले कोणी काही करायला लागले परंतु आम्ही सगळेजणं गेल्या अनेक वर्षापासून लोकांना विद्युत पुरवठ्याचा मेसेज असेल पाणी पुरवठ्याचा मेसेज असेल कुठल्याही असेल तर आम्ही ते मेसेजद्वारे लोकांना कळवतो पाण्याची वेळ आमची मॅक्झिमम या आमच्या भागामध्ये निश्चित आहे शुद्ध आणि चांगलं पाणी येतं हे पण आम्ही अभिमानानं सांगू शकतो तसेच वेळेमध्ये जर काही बदल झाला ते देखील आम्ही सर्वजण आम्हाला पाणीपुरवठ्याच्या टाकीवरून सकाळी चारला जरी मेसेज आला सर्वजण चार ते सव्वा चारपर्यंत आम्ही मेसेज टाकतो हे तुम्ही बघू शकता तुम्ही ग्रुपवर बघा नागरिकांच्या ग्रुपवर बघा तुम्हाला फक्त मेसेज शिवसेनेचाच येईल हे ते सगळे लोक सांगतील आणि याचाच आम्हाला फळ मिळणार आहे आणि आम्ही आता ज्या ज्या ठिकाणी गेलो नागरिकांनी मनसोक्त जसं आमची विजय मिरवणूक सुरू आहे या प्रकारे लोक आमचा सत्कार करत होते आणि आमचं देखील मन भारवून गेलेलं आहे त्यामुळे जशी जनतेने आम्हाला सेवा करायची संधी दिली त्याच्यापेक्षा जा जा जास्त सेवा आता प्रभाग प्रभागामध्ये आम्हाला काम करण्याची संधी लोक देतील यात तीळ मात्र शंका शहरासाठी महत्वपूर्ण असलेली सत्तावीसशे चाळीस कोटीची जलवाहिनी प्रकल्प हा जो भ्रखडला आता पुढे टेस्टिंग वगैरे झाली लवकरच पाणी मिळणार शहरवासियांना केव्हा <context> पाणी <of> मिळेल <the> शहरवासियांना <wordamamura> हा उन्हाळा आपल्यासाठी एकदम चांगला जाईल हे आम्ही अभिमानानं सांगू शकतो कारण की गेल्यामध्ये दे, महिन्यामध्ये दे देखील त्याची बऱ्यापैकी पाण्याची सुधारणा झालेली आहे आणि आता जी नवीन पाईपलाईन जी मोठी व्यासाची आहे नागरिकांना मध्ये अडतीस अडोतीस किलोमीटरची लाईन ती शंभर टक्के पूर्ण झालेली आहे पाण्याच्या टाक्यांचं पण एक मॅक्झिमम काम झालेलं आहे त्याची फक्त रंगरंगोटी वगैरे इतर काम बाकी आहे ते देखील येणाऱ्या महिना दीड महिन्यामध्ये होईल पाण्याची लाईनची टेस्टिंग देखील शंभर टक्के सक्सेस होणार आहे त्याच्यामुळं हा उन्हाळा आपल्या नागरिकांना दररोज तर पाणी आपण ह्या उन्हाळ्यात देऊ शकत नाही परंतु दोन तीन ते तीन दिवस नक्कीच कमी होतील हे आम्ही नक्की आवर्जून विश्वासाने सांगू शकतो मतदारांना काय आव्हान करणार मतदारांना फक्त आम्ही एकच आव्हान करणार विकास जसा या भागात झालेला आहे तर पूर्ण प्रभागात विकास करायचा असेल तर आपण आम्ही चारही उमेदवार धनुष्यबाणी या निशानीवर मतदान करायचं आणि जसा विकास इथं या नाकारामध्ये झालेला आहे त्याच्यापेक्षा आणखी कसा चांगला करता येईल हे नक्कीच आम्ही करू हे आम्ही आपल्या माध्यमातून नागरिकांना आवाहन करतो व त्यांना विनंती करतो की पंधरा ट्राय केला कोणाच्याही भूल थापेला बळी न पडता अनेक लोक काही अफवा पसरवतील परंतु शिवसेना याच तीन ते मतदान करायचं आणि आम्हाला भरघोस मताने निवडून द्यावं ही आपल्याला मी विनंती करतो सुरू आहे आपल्या शिवसेनेच्या वतीने पण प्रभात उमेदवार उमेदवारांचा तुमचा प्रचार सुरू आहे कसा प्रचार सुरू आहे कसा प्रतिसाद मिळतो आत्ता तुम्ही आता सध्या बघत असाल की आमच्या दोघांच्या कपाळाला कुंकू दिसतोय ही आमच्या शिवसेनेची खरी म्हणलं तर जीत आहे आम्ही ज्या प्रभागात ज्या कॉलनीमध्ये जातो जा तिथल्या माता भगिनी आमचा ऑक्शन करून येणाऱ्या प्रत्येक मतदार आम्हाला स्वागत करतो आणि येणाऱ्या पंधरा तारखेला शिवसेनेचा ता महापौर या शहरात बसवायचा या उद्देशाने सर्व जनता आमच्या शिवसेनेच्या मागे आम्हाला असे वातावरण दिसत आहे सध्या तुम्ही वा वार्डामध्ये फिरत्या प्रभागामध्ये काय मतदारांचं म्हणणं आहे मतदारांचं म्हणणं खरं म्हणलं तर संभाजीनगर शहर हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याच नावाचं शहर आहे आजही बाळासाहेब नसले तरी या शहरामधला प्रत्येक नागरिक हा बाळासाहेबांना मानणार आहे आणि त्या बाळासाहेबांच्या धनुष्यभान आम्ही काहीतरी झालं दर तर सोडणार नाही तीच भावना प्रत्येक नागराकडं नागरिक दिसत असतात नाग। कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरं जाता आम्ही सगळ्यात महत्त्वाचं येणाऱ्या काळामध्ये ज्या मागच्या काळात जी पाणी योजना म्हणजे बऱ्याच ती ढप झाली होती ती योजना एकनाथ शिंदेसाहेब आल्यानंतर ज्याप्रमाणे तिला प्रगती मिळाली शहरामध्ये जे पाण्याचे व्यवस्था करण्याची जे टाक्या बांधण्या <laughs> असो किंवा सगळ्या साहेबांच्या माध्यमातून जो निधी शहरात आलेला आहे या सगळ्या निधीचा उपयोग करून आपल्या शहरामध्ये ज्या पाण्याच्या टाक्या झालेल्या आहेत त्या टाक्याचा लवकरात लवकर कशी सुरुवात होईल या मुद्द्यावर आम्ही जनतेसमोर जातो भाऊ तुम्ही अनेक वर्षापासून राजकारणात आहात तुम्हाला आता उमेदवारी मिळाली तुम्हाला न्याय मिळाला असं वाटतंय का नक्कीच मी एक तुमच्या माहिती सांगतो की मी आ, आता तरी आपण या टी व्हीवरच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी बघितलं जातं की उमेदवारीसाठी या मारा झाले बी फॉर्मसाठी मार झाले पण मी खरं म्हटलं तर मी पक्षाला उमेदवारी पण मागितली नव्हती पण पक्षाने स्वतःहून मला बी फॉर्म उमेदवारी देऊन मला उमेदवार म्हणून या प्रभागामध्ये नियुक्त केलं म्हणजे मला कुठ न मागता ही उमेदवारी मिळते ती फक्त शिवसेना मिळाल्यानंतर तुमचं काय येणाऱ्या काळामध्ये शहराचा विकास हा सगळ्यात महत्वाचा आणि शहराचा विकास करत असताना माता बहिणीची सुरक्षा यामध्येही आम्ही महत्वाचं लक्ष देणार दोन दिवसापूर्वीच तुम्ही माता बहिणीची व्यवस्था केली काय ते सांगाल काय नक्कीच काय माहिती का ह्या आम्ही आम्ही जरी एकेकडे राजकारण निवडणुका जरी भाग असला तर प्रचार आहे म्हणून आपण अशा गोष्टी करू नये असेल पण आमच्या माता बहिणीवर कोणी जर हात उचलत असेल किंवा कोणी त्याच्यात वाकड्याने बघत असेल तर त्याला आम्ही ह्याच पद्धतीने यापूर्वीही बऱ्याच वेळेस आम्ही धड्या शिकवलेले आहेत आणि येणाऱ्या काळातही शिकवता येणार काय आवाहन करणार मतदारांनी मतदारांना हेच आवाहन करणार की या येणाऱ्या पंधरा तारखेला जिथेही धनुष्यबाण दिसेल तिथं शिवसेनेच्या धनुष्यबाणाला विजय करावा